नमस्कार, मी दिव्या. समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचा वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार प्रस्तुत गौरव स्त्री शक्तीचा, गौरव कर्तृत्ववान महिलांचा म्हणजेच नवदुर्गा समर्थ अवॉर्ड दोन हजार चोवीस महाराष्ट्राची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. पुरस्कार समाज बांधणीचं काम करणाऱ्या, चाकोरी बाहेर जाऊन काम करून आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या स्त्रियांचा गौरव म्हणजे महाराष्ट्राची नवदुर्गा सन्मान. गेल्या पाच वर्षांपासून हा स्त्री शक्तीचा जागर अविरतपणे सुरू आहे. आपण पाहूया हा संपूर्ण सोहळा. जाणून घ्या कोण आहेत या वर्षीच्या महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड पुरस्काराच्या मानकरी आणि काय आहे त्यांचं सामाजिक कार्य. गेली पंचवीस वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या देवयानी शिवशंकर माळी यांचा महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड म्हणून सन्मान होत आहे. त्यांचं समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार यांच्या वतीने स्वागत आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करून यशस्वी झाला आहात, तर हा प्रवास कसा होता आणि यापुढे कसा असणार आहे?
गेली पंचवीस वर्ष मी या प्रवासामध्ये आहे. सन एकोणीसशे नव्याण्णव साली मी कम्प्युटर क्षेत्रामध्ये प्रवेश केला. त्यानंतर साधारण दोन हजार दहापर्यंत मी कम्प्युटर क्षेत्रातच होते. तर त्यानंतर मी ते करत करत आम्ही हुपरीमध्ये काही सामाजिक बांधिलकी जपणारे जी लोकं होतो ते सगळे एकत्र आलो आणि त्यातून दोन हजार सातपासून आम्ही रजत एज्युकेशन सोसायटी ही संस्था स्थापन केली. त्यानंतर आत्ता जर बघितलं तर दोन हजार चोवीसला मी रयत शिक्षण संस्थेच्या सिनियर कॉलेजमध्ये I T professor म्हणून काम करत आहे. खरं तर हा खूप सुंदर प्रवास म्हणावा लागेल, कारण नवनवीन संधी, नवनवीन वेगवेगळ्या गोष्टी मला शिकायला मिळाल्या यामध्ये. त्यामुळं ह्या पूर्ण जर प्रवासाचं वर्णन करायचं झालं तर एक सुंदर प्रवास सुरू आहे आणि हा अखंड सुरू सुरूच राहणार आहे माझा प्रवास.
आता तुम्ही मगाशी म्हणालात की एकोणीसशे नव्याण्णवपासून तुम्ही कम्प्युटर म्हणजे क्षेत्रात आलेला आहात. त्या माध्यमातून तुम्ही अनेक विद्यार्थी, गृहिणी, शिक्षकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवलं, तर याबद्दल काय सांगाल?
रोटरी कम्प्युटर ट्रेनिंग सेंटर ह्या नावाने मी कम्प्युटर सेंटर सुरू केलेलं होतं. तर त्या सेंटरमध्ये कोऑर्डिनेटरची भूमिका मी पार पाडत होते. त्या कालावधीमध्ये बरेच विद्यार्थी, गृहिणी आणि हुपरीमधील व्यावसायिक असतील किंवा शिक्षण क्षेत्रातले शिक्षक वगैरे होते, तर त्या सर्वांना मी बेसिक कम्प्युटर नॉलेजपासून ते प्रोग्रॅमिंगपर्यंतचं नॉलेज दिलेलं आहे. आणि त्या त्यावेळी त्यांनी त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं कामगिरी पण केलेली आहेत. काही मुलं पुढे जाऊन इंजिनिअरिंगला प्रवेश मिळवताना त्यांना त्याचा फायदा झालेला होता. जे व्यावसायिक आहेत त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करून त्याचा फायदा घेतलेला आहे. निरनिराळ्या पद्धतीनं त्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे.
आता कम्प्युटर सेंटर सोडलं तर तुम्ही रजत एज्युकेशन सोसायटीच्या संस्थापिकासुद्धा आहात, तर या वाटचालीबद्दल काय सांगाल?
दोन हजार सात साली मी रजत एज्युकेशन सोसायटी, आम्ही आठ, मी आणि आठ मेंबर असे एकूण नऊ मेंबरनी ही संस्था सुरू केलेली आहे. तर हे संस्था सुरू करण्यामागचा आमचा उद्देश असा होता की हुपरीमध्ये एकही त्यावेळी इंग्लिश मीडियम स्कूल नव्हते. एक होतं पण त्याची कामगिरी काही समाधानकारक नसल्यामुळं पालकांची त्याच्याबद्दल काही चांगली मतं नव्हती. त्यामुळं मग आम्ही ठरवलं की बाबा हुपरीमधील मुलं जी कोल्हापूरला, इचलकरंजीला जातात तर त्यांच्यासाठी म्हणून आपण इथे का नाही सुरू करत, आपल्याकडे एज्युकेशन आहे, आपल्याकडे त्या पद्धतीचे प्रिमायसेस आहे, उपलब्ध करू शकतो आहे आपण. तर अशा पद्धतीनं आम्ही हा दोन हजार सात साली पाया घातला. त्यानंतर ते करत असताना असं ठरवलेलं होतं की फक्त शिक्षण द्यायचं आहे म्हणून द्यायचं नाही, तर त्यातून काहीतरी नवनवीन कल्पना दरवर्षी राबवून मुलांना त्याचा कसा फायदा होईल, कम्युनिटीला कसा फायदा होईल हे आम्ही त्यातून बघत गेलो. आणि सांगण्यासारखी खूप अभिमानाची गोष्ट आहे की सध्या शाळेमध्ये के जीपासून बारावी सायन्सपर्यंतचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि साडेआठशे मुलं याच्यामध्ये शिकत आहेत. संस्थेची स्वतःची इमारत आहे, मोठं प्रि क्रीडांगण आहे, I T lab आहे, ए I lab आहे. ए I he lab मला वाटते कोल्हापूर जिल्ह्यात जर बघितलं तर हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या शाळेमध्येच आहे, पण ती आम्ही यावर स्कूलमध्ये हुपरीसारख्या ठिकाणी आम्ही सुरू करण्यात यशस्वी झालो आहोत. आणि आमचे छोटे छोटे रोबोटिक्समधले सायंटिस्ट तयार होत आहेत याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
आता ए आयचं सुद्धा महत्त्व वाढलं आहे, जे काय आहे ते सगळं ए आयवरती चालू आहे.
बरोबर.
तर तुम्ही स्वतः कम्प्युटर क्षेत्रात काम करताय, त्यामुळं तुम्हाला ते कम्प्युटर क्षेत्राचं महत्त्व माहिती आहे. मग तुम्हाला विद्यार्थ्यांना I T क्षेत्रात पारंगत करायचं आहे असा ध्यास आहे तुमचा, तर याबद्दल काय सांगाल?
हो. हुपरीचा जर व्यवसाय बघितला, मी आता सतत मी हुपरीचंच नाव घेते कारण त्या गावातच मी जन्मलेले आहे आणि आजपर्यंतचा प्रवास माझा तिथेच झालेला आहे. तर हुपरीचा व्यवसाय सर्वांनाच माहिती आहे की चांदीचा धंदा आहे तिथे. तर ह्यामध्ये बऱ्याच वेळा असं होत होतं की मुलं शिकायची नाहीत पुढे जाऊन, का तर त्यांना चांदीचा धंदाच करायला लागायचा परत. पण नंतर नंतर काला काही कालानंतर असं लक्षात आलं की आपण फक्त पारंपरिक जर व्यवसाय करत राहिलो तर कुठेतरी मागे पडू जगाच्या. त्यामुळं मग नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करणं हे स्वाभाविक आहे. पण इथं हुपरीमध्ये त्या गोष्टी अवेलेबल नसल्यामुळं लोकांना, मुलांना कोल्हापूरला, इचलकरंजीला अशा किंवा बाहेर अजून कुठेतरी घालावं लागायचं. मग हा सगळा विचार करून मला असं वाटतं की I T क्षेत्रामध्ये हुपरीचं नाव एक जसं चांदीच्या धंद्यासाठी एक रोल मॉडेल म्हणून हुपरी आहे, तसंच I T क्षेत्रामध्ये सुद्धा हुपरीनं नाव नाव कमवावं आणि त्याच्यासाठी मला जास्तीत जास्त योग योगदान देण्याची इच्छा आहे.
आता दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की कोरोनाची महामारी आली होती, त्यावेळीसुद्धा तुम्ही तत्परतेनं काम केलं, ती गोष्ट खूप अभिमानास्पद आहे.
हो,
तर त्याबद्दल काय सांगाल, काय घडलं होतं?
खरं तर माझ्यासाठी ती खूप अभिमानाची गोष्ट आहे. दोन हजार वीसचा मार्च, पंधरा मार्चला लॉकडाऊन जाहीर झालं. त्यावेळी अचानक आम्हाला सांगितलं गेलं की शिक्षकांनी यायचं आहे शाळेमध्ये, पण विद्यार्थी येणार नाही. मग ह्यावेळी करणार काय? मग त्याच्या आधीच माझा प्लॅन तयार होता की बरेच आमचे टीचर्स जे होते ते आय टीमध्ये पारंगत नव्हते किंवा त्यांना बेसिक कम्प्युटर नॉलेजही नव्हतं. आणि मला ते खंत जाणवायची की मी स्वतः त्या क्षेत्रामधले आहे, पण माझ्याकडचे शिक्षक जे काम करतायत त्यांच्याकडे ती कला नाही आहे किंवा ते ज्ञान नाही आहे. त्यामुळं मी जानेवारीमध्येच प्लॅन केलेला होता आणि तो म्हणजे मला असं वाटतं की तो गॉड गिफ्टेड होता की काय, कारण पुढं लगेच कोविड येणार होतं आणि म्हणूनच ते माझ्या मला देवानं मला सांगितलं आणि माझ्याकडून करवून घेतलं की काय असं मला वाटलेलं ते. आणि पंधरा मार्चपासूनच मी मु शिक्षकांच्यासाठी कम्प्युटरचे क्लासेस चालू केले. आमचे जे आय टीचे शिक्षक होते त्यांच्यामार्फत मी सुरू केलं. तोपर्यंत परत एकवीस मार्चला सांगितलं गेलं की लॉकडाऊन सगळ्यांच्यासाठीच जाहीर झालेलं होतं. परत मग काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला. त्यानंतर आलं आपल्याकडे झूम किंवा आपण आता बघतोय गुगल मीट, हे सगळे एप्रिलच्या फर्स्ट वीकपासून साधारण इंट्रोड्यूस होत गेले. सांगण्यासारखी बाब म्हणजे आम्ही जे सिलॅबस किंवा आम्ही जे पब्लिकेशन घेत होतो त्यांनी त्या गोष्टी आम्हाला अवेलेबल करून देत होते आणि त्याचा बेनिफिट मिळाला. मला त्या गोष्टी एक्सेप्ट करायला इझी गेल्यामुळं मी पण शिक्षकांना त्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं दिल्या. टीचर्स सगळे माझे मेच्या एंडपर्यंत आपला I T किंवा कम्प्युटरमधलं नॉलेज घेऊन त्यामध्ये पारंगत होऊन त्यांनी सगळा लेसन प्लॅनसुद्धा तयार केलेला होता की अकरा जूनला शाळा चालू करायची आणि आम्ही अकरा जूनला शाळा चालू केली. आणि अगदी जसं रेग्युलर शाळा चालू होते तसंच आम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती शाळा चालू केली आणि एकही दिवस आमचा त्याच्यामध्ये वाया गेला नाही. तो पहिल्या लॉकडाऊनमध्ये असेल किंवा दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये असेल, एकदाही आमची शाळा सुट्टी दिली गेलेली नाही शाळेंना. त्यामध्ये आम्ही इवन स्पोर्ट्ससुद्धा घेतले, छोटे छोटे स्पोर्ट्सचे इव्हेंटसुद्धा ऑनलाईन घेतले, गॅदरिंगसुद्धा ऑनलाईन घेतलेलं होतं मुलांचं. म्हणजे फक्त अभ्यासच न घेता इतरसुद्धा गोष्टी, मग त्याच्यामध्ये पी टीच्या कवायत असतील त्यासुद्धा आम्ही ऑनलाईन त्यावेळी घेतलेल्या होत्या मुलांच्या. आणि असं करून दररोज किमान चार तास मुलांचं शिक्षण आम्ही चालू ठेवलं होतं. आणि कधी कुठंही त्यांचा सिलॅबस असा झालेला नाही आहे की त्यांचं मिस झालेलं आहे कुठं. सत्तर ते ऐंशी टक्के सिलॅबस आम्ही त्यांचा पूर्ण केलेला होता आणि मुलांना पुढं जाण्यासाठी ते गोष्टी खूप उपयोगी पडल्या. त्यामुळं साधारण आठशे विद्यार्थ्यांचे दोन वर्ष वाया जाण्यापासून आम्ही वाचवली, हा खूप मोठा अभिमान वाटतो आहे आम्हाला.
नक्कीच मॅडम. हे सगळं करत असताना तुम्ही रोटरॅक्ट क्लब ऑफ हुपरी या ठिकाणी सुद्धा प्रेसिडेंट म्हणून काम पाहिलं, तर त्यामध्ये कोणते उपक्रम राबवले जातात?
सन दोन हजारला मी रोटरॅक्ट क्लब जॉईन केलेला आहे आणि त्यानंतर मग दोन हजार पाचला मी त्याच्या प्रेसिडेंटपदी नियुक्त झाले. ते करत असताना युवा महोत्सव हा कार्यक्रम आम्ही खूप मोठ्या स्वरूपात रोट्रॅकमध्ये राबवतो आहे. तसंच वृक्षारोपण आहे, ब्लड डोनेशन आहे, असे बरेच गोष्टी. म्हणजे गुजरातचा भूकंप झाला तिथे त्यावेळी आम्ही धन धान्य वगैरे पाठवलेलं होतं. महापूर जे आले दोन दोन हजार पाचचा असेल किंवा पुढचा असेल तर त्या महापुराच्या वेळी आम्ही मदत केलेली आहे. आणि दोन हजार पाच साली मी ज्यावेळी प्रेसिडेंट होते त्यावेळी युवा महोत्सवला साधारण सतरा ते अठरा शाळा होत्या, त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आणि दीड हजार विद्यार्थी त्याच्यामध्ये भाग घेतलेले होते. त्यावेळी मला त्या प्रोजेक्टसाठी बेस्ट प्रेसिडेंट अवॉर्ड मिळाला, best project for community service award मिळाला आणि डिस्ट्रिक्टचा बेस्ट क्लबसुद्धा अवॉर्ड मिळालेला होता.
आता हे सगळं करत असताना समाजामध्ये प्लास्टिक वापरण्याचं प्रमाण खूप वाढले आणि कुठंही बाहेर जाताना आपण प्लास्टिकची पिशवी आपल्या हातात असते, तर ती प्लास्टिक मुक्तीची चळवळसुद्धा तुम्ही केली होती, तर त्याबद्दल काय सांगाल?
गव्हर्मेंटनं जी माझी वसुंधरा म्हणून एक मोहीम राबवलेली होती त्या मोहिमेअंतर्गत काहीतरी करण्याचा आमचा मानस होता आणि मुलांना महत्त्व त्याचं पटवून कसं द्यायचं हा आमचा डोक्यामध्ये विचार चालू होता. जर मुलांना आम्ही नुसतं ओरली सांगत गेलो की बाबा प्लास्टिक वापरू नका तर ते काही शक्य होणार नाही, त्यांच्यामध्ये ते रुजणार नाही हे माहिती होतं. मग पहिली आम्ही गोष्ट केली ती शाळेमध्ये जे टिफिन आणतात मुलं किंवा ज्या बॉटल्स आणतात त्या प्लास्टिकचे आणणं बंद केलं. कंपल्सरी मुलांना स्टील बॉटल आणि स्टीलचे टिफिन आणायला कंपल्शन केलेलं होतं. त्यानंतर पुढचं पाऊल आम्ही उचललं ते म्हणजे आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांच्याकडे एका विद्यार्थ्याकडे पाच कापडी बॅग अशा जवळजवळ पाच हजार कापडी बॅग तयार केल्या. त्यांना शिक्षण दिलं की कशा पद्धतीनं प्लास्टिकचा दुरुपयोग वापर टाळायला पाहिजे किंवा त्याचे तोटे काय आहेत हे सगळे त्यांना समजावून सांगितलं. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही घरात जायचं, प्रत्येक एका मुलानं पाच घरं घ्यायची, त्या पाच घरामध्ये जायचं आणि तिथे त्यांनी ती कापडी पिशवी द्यायची, प्लस त्यांचं तिथं देशन करायचं की कशा पद्धतीनं प्लास्टिकचा वापर केल्यामुळं काय काय त्याचे तोटे होतात हे समजावून सांगायचं आणि इथून पुढे प्लास्टिक वापरू नका ही कळकळीची त्यांना विनंती करायचं. अशा पद्धतीनं आम्ही तो उपक्रम राबवला आणि हा खूप मोठा इफेक्टिव्ह प्रोजेक्ट आमच्या मते झालेला आहे असं मला वाटतंय.
तो यशस्वी ठरला का?
खूप यशस्वी ठरला. आमचं एकच त्याच्यातून उद्देश होता की भलेही समोरचा माणूस त्याच्यातून कन्व्हिन्स होईल नाही होईल, पण जो विद्यार्थी एकच गोष्ट सतत सतत पाच घरामध्ये बोलत गेला तर किमान त्याच्यामध्ये तरी तो उतरायला पाहिजे किंवा तो ती गोष्ट त्याच्यात तरी उतरेल आणि तो तरी प्लास्टिक वापरणं बंद करेल, हे हा आमचा एकमेव छोटासा उद्देश होता. पण तो सार्थ झाला आणि बऱ्याच लोकांनी ह्यानंतर त्यानंतर प्लास्टिकचा वापर बंद केला. बऱ्याच दुकानदारांनी पण ती मोहीम राबवायला सुरू केली आणि कापडी पिशव्या बऱ्याच दुकानदारांनी सुरू केल्या हुपरीमध्ये.
हं. आता बघायला गेलं तर समाजामध्ये सोशल मीडियाचं खूप वार आहे आणि सोशल मीडियाचा वापरसुद्धा खूप प्रमाणात वाढला आहे. हे बघत असताना युवती आणि महिलांनी आपल्या करिअरकडं कसं लक्ष द्यायला पाहिजे?
आजकालची जर पिढी बघितली तर करिअर ओरिएंटेडच आहे, यात काय वाद नाही आहे. पण फक्त ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी आपली रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, आपल्या घरच्या जबाबदाऱ्या काय आहेत, आपली नैतिक जबाबदारी काय आहे हे भान ठेवून आणि एका स्त्रीनं जर दुसऱ्या स्त्रीला मदत करत आपण जर काम केलं तर खूप चांगलं काम होईल असं मला वाटतंय. कारण माझ्या शाळेमध्ये जर बघितलं तर आमच्याकडे पन्नासचा स्टाफ आहे, पण त्याच्यामध्ये चाळीस महिलाच आहेत आणि दहाच पुरुष आहेत. तरी स्कूलमध्ये अगदी खेळीमेळीचं वातावरण असतं. म्हणजे चाळीस महिला म्हणजे काय झालं असतं हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण कधीही तसा त्रास कधीही झालेला नाही आहे. आणि हे कशामुळं होतं आहे, जर आपण वातावरण त्या पद्धतीनं ठेवलं, एक पॉझिटिव्ह वातावरण ठेवलं तर अगदी नक्की ह्या गोष्टी होऊन जातात. तर महिलांना मला एकच सांगावं असं वाटतंय की आपण जाताना आपल्यासोबत इतर महिलांनाही घेऊन जायला पाहिजे. त्यांचं पाय खेचण्यापेक्षा त्यांना कसं प्रव पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. तर आपण मग चांगल्या पद्धतीनं आपलं करिअर घडवू शकतोय. दुसरी गोष्ट, आपली जबाबदारी असते ती आपलं घर. तर ह्या घराची जबाबदारीसुद्धा पेलवत पेलवत आपलं करिअर करणं गरजेचं आहे.
पंचवीस वर्ष तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये आहात. शिक्षण क्षेत्र सोडून तुम्हाला आणखी कोणते छंद आहेत?
माझे फारसे काही छंद नाही आहेत, कारण तुम्हाला मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे माझं सकाळचं शेड्यूल आहे ते कॉलेजमध्ये जातं आहे, त्यानंतर स्कूल, तर त्यामुळं फारसे छंद जोपासायला मिळत नाहीत. पण मला गाणी, हिंदी गाणी ऐकायला खूप आवडतात, मूवीज बघायला आवडतात, तर हेच माझे छंद आहेत.
तर आता तुमच्या आयुष्याचा संघर्ष याबद्दल काय सांगाल?
आयुष्याचा संघर्ष म्हणजे जर तुम्ही माझ्याकडे बघितला तर मला व्हाईट स्पॉट आहेत, तर हा शाप ठरवायचा की वरदान ठरवायचं हे मलाच म्हणजे ठरवायचं होतं. माझ्या वडिलांनी मला ज्यावेळी हे साधारण मी चौथीला होते त्यावेळी मला हे व्हाईट स्पॉट उठायला चालू झाले. त्यानंतर दहावीपर्यंत काही मला पण ह्या गोष्टी माहिती नव्हत्या, पण दहावीनंतर ज्यावेळी बाहेर गेले त्यावेळी जाणवलं की बाबा नाही, हे काहीतरी वेगळं आहे. म्हणजे लोकं ज्यावेळी बघायला लागली वेगळ्या नजरेने त्यावेळी लक्षात आलं. मग त्यावेळी माझ्या वडिलांनी सांगितलं की ह्याला शाप ठरवायचं की वरदान ते तुझ्या हातात आहे आणि मी तुला सगळा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून द्यायला लागलो आहे, तू त्याचा कसा you use करणार आहेस, उपयोग करणार आहेस हे तुझ्यावरती डिपेंड आहे. तर त्यानंतर मी जो हे विषय मी डोक्यातूनच काढून टाकला आणि मी माझ्या प्रवासाला सुरू केली. आणि बऱ्याच वेळा असं व्हायचं की कुठले लग्न समारंभ असतील किंवा ब घरात बहिणी आहेत त्यांच्याकडनं कुठले तरी कार्यक्रम असतील तर मला मागे राहायला लागायचं. हे खूप म्हणजे अवघड गोष्ट वाटायची त्यावेळी. पण मी ज्यावेळी रोटरॅक्टची प्रेसिडेंट झाले त्यावेळी पाच हजार पब्लिकच्या समोर ज्यावेळी मी भाषण दिलं त्यावेळी मला खूप माझाच अभिमान वाटला त्यावेळी.
म्हणजे प्रत्येक स्त्रीनं त्यांच्या त्यांच्या उणीवेला कवटाळून न बसता त्या उणीवेला पॉझिटिव्ह दृष्टीने बघून पुढं गेलं पाहिजे. तर आता तुमची महाराष्ट्राची नवदुर्गा म्हणून सन्मान होतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
समर्थ फाउंडेशननी हा जो काही आमचा गौरव करायचं ठरवलेलं आहे, खरं तर ही खूप उल्लेखनीय बाब आहे. म्हणजे फक्त कोल्हापुरातच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील महिलांच्यासाठी महिलांना शोधून त्यांनी हा पुरस्कार त्यांच्यासाठी जाहीर केलेला आहे. आणि मला खूप अभिमान वाटतो की यासाठी त्यांनी माझं नामांकन केलेलं आहे, तर मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड या राज्यस्तरीय सन्मानासाठी आपली निवड झाली. समर्थ फाउंडेशन आणि द्वारकादास श्यामकुमार परिवाराकडून आपलं अभिनंदन. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल खूप धन्यवाद.
Thank you. तुमचेही खूप खूप आभार, मला नामांकन दिलं त्याच्याबद्दल मी तुमची खूप ऋणी आहे. Thank you.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी, अंगभर ऋण झुण मखमाल साडी. घडीवर घडी खुले रेशमाची घडी, देखण्या रूपाचे रंग वाढवते गोडी, निळ्या निळ्या नभावर चांदण्यांची खडी, झगमग उजळल्या लडीवर लडी. लाखामध्ये शोभणार मीच फुल झडी, घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
द्वारकादास श्यामकुमार दुल्हन साडी, लेटेस्ट डिझायनर साड्या, कॅटलॉग कलेक्शन साड्या, काठापदराच्या नवीनतम साड्या, डिजिटल प्रिंट साड्या, बनारसी शालू, पैठणी यासारख्या पारंपरिक साड्या, लग्न बस्त्यासाठी महाराष्ट्राचे प्रथम पसंतीचे नाव द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे वस्त्रवैभव. लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी.